काल संध्याकाळी रील टाकली होती आणि आज एवढी गर्दी इकडे जमा झालेली आहे. हा बघा, हा त्याचा पदर. ही हजारला आहे ना? पिवळी पाचशे रुपयाला घेतली. ही पाचशे वाली आहे. अच्छा, ही बघा, ही पाचशे वाली आहे. तो अच्छा, ही पण साडेचारशेची आहे, चारशेला येणार. तो आठशे रुपयाला देणार. खादी कॉटन मध्ये सेटच आहे ना? तिला वन पीस रुपयाला.
कोणता? आठशे पन्नास
घेरा पण मोठा आहे.
विथ दुपट्टा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी आहे ना दादर ईस्टला आहे आणि दादर ईस्टला आहे ना चालता चालता आहे ना मला एक स्टॉल दिसला, म्हणजे रोडवरच बसतात ते. आणि त्या दादांकडे आहे ना सगळ्या कलकत्त्या साड्या आहेत, म्हणजे हँडलूमच्या साड्या आहेत आणि या फक्त सहाशे रुपयाला आहे. आणि काही कांतावर्क साड्या आहेत ना त्या हजार रुपयाला आहेत. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. आणि गर्दी पण आहे ना जबरदस्त गर्दी आहे इकडे. रोज दादा आहे ना एक या दोन वाजता, म्हणजे एक का दोन वाजता ते बसतात. ते संध्याकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत असतात. कधी ते बाराला पण येतात, कधी दोनला पण येतात, कधी एकला पण येतात. पण रात्री ते आठ नऊ वाजेपर्यंत असतात. वाटलं तर मी तुम्हाला आहे ना त्यांचा नंबर पण देईल, पण तुम्ही त्यांना कॉलही करू शकतात. तर चला मग आता व्हिडिओला आहे ना सुरुवात. हे ते दादा आहेत आणि बघा गर्दी बघू शकतात तुम्ही इकडे. काल ना मी यांची रील टाकली होती, काल संध्याकाळी रील टाकली होती आणि आज एवढी गर्दी इकडे जमा झालेली आहे. आणि खूप छान छान साड्या आहेत यांच्याकडे. आणि सगळेजण आहे ना चार पाच सहा, या ताईंनी आहे ना बारा साड्या घेतलेल्या आहेत. बारा का पंधरा साड्यांना, म्हणजे त्यांना सांगितलं की मला पंधरा साड्या पाहिजे. त्या बघा ते समोरच्यांनी पण चार साड्या घेतल्या आहेत. दादा ही दाखवा मला, हँड पेंटेड दाखवा. ही बघा, ही हँड पेंटेड आहे. हा बघा, हा त्याचा पदर, हा पदर. ही पण सहाशेला आहे ना दादा? सहाशेला आहे ना? अच्छा, ही बघा, एक व्हाईट वाली आहे. आणि दादा ती ती दाखवा मला, ती दाखवा ग्रीन कलरची. हा, ही कितीला आहे दादा? ही कितीला आहे? ही हजारला आहे ना? हजारला आहे ना ही? ओके, ही हजारला आहे. कारण कांता वर्क मध्ये, ही कांता वर्क मध्ये ना हजार रुपयाला आहे. हा पदर आहे.
हजार ना भाऊ?
अच्छा, म्हणजे शंभर रुपये कमी पण करतात ते. ही बघा, ही पण छान आहे, राणी कलर.
और लिया है क्या?
इसका लास्ट कितना होगा? दे दो ये बता.
अच्छा, ही बघा, ही आठशेला दिली लास्ट, हजार रुपयाचे. त्यांनी विचारलं लास्ट कितीला देणार, आठशे रुपये. हे डायरेक्ट दोनशे रुपये कमी केले. ही बघा, ही पिंक कलरची.
ये खोल के देखना पड़ेगा पूरा.
नहीं
प्रज्ञा ही बघ, ही घे ना.
पण छान आहे पिंक कलरची. दादा मला साडी दाखवा ना जरा, एक दोन एक दोन एक ही साडी दाखवा ना.
ये कलर.
नाही पिवळा दाखवा, पिवळा. हा ही पिवळी दाखवा. ही बघा सुंदर आहे ना. अच्छा ही बघा,
लिलन में अच्छा है.
ही लिनन मध्ये आहे ना. त्याचा पदर कुठला? हा पदर आहे काय?
हा पूर्ण काम है.
अच्छा छान साडी. कितीला आहे दादा ही? ही कितीला आहे दादा पिवळी?
हैं?
अच्छा ही सहाशे रुपये. सहाशे. नाही यांना द्या, यांना द्या, मी फक्त दादा व्हिडिओ बनवतोय. ही बघा ही एक पिंक कलरची. अच्छा ढाकाईमध्ये.
ढाकाईमध्ये है, चांगले नरम वाला है, सॉफ्ट सिल्क है.
ओके सॉफ्ट सिल्क आहे. दाखवा. हम्म मस्त आहे ना पिंक. कितीला ही? सहाशे. अच्छा सहाशे रुपयाला.
इसमें इसमें कलर पण है.
दाखवा बरं का, काळा कलर दाखवा. अच्छा हा एक कलर आहे काय? ओके काळा कलर कुठे? गर्दी बघा. कुठे काळा कलर? हा तो बघा, तो काळा कलर आहे. अच्छा काही साडी पाचशेला आहे. बघा ती पिवळी साडी घेतली त्या दादाने, ती पाचशे रुपयाला घेतली आहे. पाचशे, सहाशे, हजार, आठशे अशी प्राइस आहे. ते बघा, ती बघा ही साडी. दादा जरा इकडे दाखवा ती साडी एक मिनिट. हा ही बघा, ही लाल आणि पिवळी पाचशे रुपयाला घेतली. कितीला? पाचशेला घेतली ना.
ही घेऊन टाक.
चांगला कलर आहे, पिंक. आता ना असाच एक स्टॉल आहे पुढे येतो, साडी नाही पण त्यांच्याकडे आहे ना, त्यांच्याकडे ड्रेस आहे, थ्री पीस सूट आहे. आणि इकडे पुढे तो स्टॉल आहे, तो पण आपण आता कव्हर काल जाता आता तो बघितला मी एक स्टॉल. आता ताईंना बोलले उद्या येऊन मी कव्हर करतो. आता जर ताई असल्या तिकडे तर उद्या, आता म्हणजे आज असल्या तर तो कव्हर करूया आपण. ही पण मस्त आहे, पदर बघा पिंक आहे आणि पूर्ण साडी बघा ही अशी पिवळी आहे. अच्छा छान आहे. हा सहाशेला ना ही पण? सहाशेला, सहाशे रुपये. अच्छा पाचशे, सहाशे.
देऊ हे देऊ पाहिजे का?
नहीं नहीं दीदी.
एकच पाहिजे.
अच्छा, कांता वर्क मध्ये आठशे रुपये लास्ट बोलतात या. कांता वर्क मध्ये म्हणजे हजारचे आठशे करतात. ते बघा तिकडे बार्गेनिंग चालू आहे. दादा बोलले लास्ट आठशे द्या, तर ते बोलतात सातशे रुपये. अच्छा, आठशेच्या खाली नाही.
ना
मुझे ये आप पाँच सौ बोले यार.
ये ऑनलाइन है ना, मुझे देते हैं.
ती व्हाईट दाखवा दादा, व्हाईट. हा, ही व्हाईट दाखवा.
ये पाँच सौ का
ही पाचशे वाली आहे. अच्छा, ही बघा, ही पाचशे वाली आहे. तो पदर, हा पदर आहे ना,
ये पदर है, डिजाइन.
आणि ही पूर्ण साडी आहे ना. चला जाऊया आता पुढे जाऊया आपण. हा एक स्टॉल आहे आणि या स्टॉलवरती आपण बघू शकतो खादी कॉटनमध्ये आहे. आणि इकडे काय आहे, लखनवी आहे का?
लखनवी है.
लखनवी आहे ना हे?
हाँ, इसका नाम दामन कुर्ती है.
काय प्राइसमध्ये आहे?
कपड़ा ये साढ़े पाँच सौ का है. वीडियो देख के आओगे तो साढ़े चार सौ रुपया आएगा.
अच्छा, हे बघा, हे साडेपाचशेला आहे, पण लास्ट लास्ट साडेचारशे रुपयाला.
इधर पूरा लाइट लगा है.
दाखव, लेस लावली आहेत का इकडे पूर्ण?
कॉटन है, कपड़ा का नंबर है, बेस्ट क्वालिटी.
अच्छा, हे थ्री डी मध्ये आहे ना हे?
हाँ,
साईज काय असणार तुझ्याकडे?
एम से लेके थ्री एक्सएल तक है.
अच्छा, एम टू ट्रिपल एक्सेल.
हाँ, ये देखो, एक ऐसा पैटर्न अपने पास, ये साढ़े चार सौ का है, फोर हंड्रेड में आएगा आप.
अच्छा, हे बघा, हे साडेचारशे रुपयाचं आहे, चारशे रुपयाला तो देणार. हे बघा,
इधर पूरा फुल डिजाइन रहेगा, हाथ पे रहेगा, कॉटन है, कपड़ा का नंबर बेस्ट क्वालिटी.
हे चारशे रुपयाला आहे. हा, हे बघा हाताला पण.
ये देखो, एक ये पैटर्न है, ये भी साढ़े चार सौ का है, चार सौ में आएगा.
हे बघा, हे पण चारशे रुपयाला येणार. हा, तो फायनल प्राइस बोलतोय, साडेचारशे बोलतोय, पण लास्ट लास्ट बोलतोय व्हिडिओमध्ये चारशे रुपये. हे बघा, चव्वेचाळीसची साईज आहे ही.
कलर्स में भर, भरपूर रहेगा,
कलर किती आहेत?
कलर भरपूर है.
हो, व्हाईट पण छान आहे. व्हाईट दाखव बरं. हा बघा, व्हाईट पण मस्त आहे.
कपड़ा एक नंबर है, भारी कपड़ा है.
हा कपडा चांगला आहे खरं. हा कितीला व्हाईट?
ये साढ़े चार सौ के चार सौ में आएगा.
अच्छा, हे बघा, चारशे रुपयाला लास्ट, अडतीसची साईज आहे.
हाँ, अड़तीस से लेकर फोर्टी सिक्स. ये देखो, पूरा भरपूर कलर है, पूरा भरपूर कलर है.
अच्छा, अडतीस पासून ते फोर्टी सिक्स पर्यंत आहे. एवढे आहेत ना.
हाँ, इसमें पूरा भरपूर कलर आएगा, बहुत सारा कलर है.
अच्छा, हे बघा, कलर म्हणजे काय कमी नाही आहे कलरची. यामध्ये हा बघा, हा पण छान वाटतोय. हा दाखव, हा हा मोतीवाला दाखव एक.
हाँ, मोती वाला, ये मोती हैंड वर्क है, ये निकलेगा नहीं, हैंड वर्क है,
अच्छा, हे हँडवर्क आहे काय? हे बघा, हे जे मण्या लावले आहेत ना, हे हँडवर्क आहे.
हैंड वर्क.
हा,
ये देखिए हैंड वर्क.
अच्छा, हे बघा, हे हँडवर्क आहे पूर्ण. कितीला येणार आहे?
ये भी साढ़े चार सौ का है, चार सौ में आएगा.
अच्छा, हे पण साडेचारशेची आहे, चारशेला येणार. कलर खूप सुंदर आहे. हा
कलर इसमें भी है, देखो भरपूर कलर है,
दाखव किती कलर आहेत. अच्छा, एवढे कलर आहेत का हे?
बहुत सारा कलर है. हाँ, ये देखो कलर मिलेगा बस पंद्रह बीस कलर मिलेगा. ये देखो,
हा एक कलर मस्त आहे
ये
हा बघा.
ये पूरा.
हम्म छान वाटतंय रे, हे पॅटर्न मस्त वाटतंय हे.
हाँ, ये साढ़े पाँच सौ वाला है, पाँच साढ़े चार सौ में आएगा.
अच्छा, हे साडेपाचशे वाली आहे पण साडेचारशेला देणार तो लास्ट.
हाँ, लास्ट जो वीडियो देख के आएगा.
अच्छा, जो व्हिडिओ बघून येईल ना, मस्त आहे.
ये हैंड वर्क है सब,
सगळं हँडवर्क आहे ना.
हैंड वर्क पूरा फुल हैंड वर्क है.
हम्म छान दिसतंय पण कलेक्शन खूप आहे. आणि काय खादी कॉटन आहे ते, शॉर्ट टॉप आहे आणि काय वन पीस पण आहेत का ते?
खादी है, शॉर्ट टॉप है और एक लॉन्ग में ऐसा आएगा. ये देखो,
दाखव बरं लॉंग मध्ये कसं येणार.
ये देखो लॉन्ग में आएगा. ये हजार रुपये सेट है, आपको आठ सौ रुपया मिलेगा.
छान आहे रे. अच्छा, हे बघा, हे हजार रुपयाचा सेट आहे पण लास्ट तो आठशे रुपयाला देणार.
ये देखो इसका पैंट एम से लेके डबल एक्सएल.
साईज काय याच्यामध्ये? अच्छा, एम टू डबल एक्सेल. हे दोन पॉकेट आहेत ना, हे बघा दोन पॉकेट आहे.
हाँ, एम टू डबल पॉकेट है. ये देखो, ये सब मशीन वर्क है, खादी है, कपड़ा एक नंबर, बेस्ट क्वालिटी.
अच्छा, कपडा खूप चांगला आहे याचा.
कलर विलर कुछ भी नहीं जाएगा, इस पर फेड नहीं होगा कलर.
अच्छा, मस्त कपडा आहे.
ये लॉन्ग में एक हो गया
हा शॉर्ट टॉप ना.
शॉर्ट वाला, इसका पूरा ये देखो हाथ पे भी आएगा. इसका पैंट ये रहेगा.
अच्छा, पॅन्ट पण आहे. हे शॉर्ट टॉप कितीला आहेत?
हजार रुपये सेट है, ये भी आठ सौ में आएगा.
अच्छा, हे हजार रुपयाला सेट आहे, ते पण आठशे रुपयाला येणार.
ये देखो,
अच्छा, या खादी कॉटनमध्ये सेटच आहे ना?
हाँ सेट है पूरा, उसकी सेम सेम आएगा, प्लाजो रहेगा.
सिंगल अशी कुर्ती नाही घेऊ शकत ना आपण?
हाँ मिलेगा,
अच्छा, कितीला येणार मग सिंगल?
साढ़े चार सौ रुपया.
साडेचारशे रुपयाला हे शॉर्ट टॉप येणार.
हाँ, साढ़े पाँच सौ का ऐसा सिंगल है, साढ़े चार सौ में मिलेगा.
अच्छा अच्छा, साडेपाचशे रुपये सिंगल आहे पण साडेचारशेला तो देणार. आणि पॅन्ट जर घ्यायची असेल तर सिंगल
हजार सिंगल लोगे तो वही एक ही प्राइस आएगा, साढ़े चार सौ रुपया.
साडेचारशे रुपयाला पॅन्ट.
हाँ, सेट लोगे तो हज़ार रुपया आएगा, हज़ार का है, आठ सौ में आएगा.
अच्छा, सेट घेतलं तर आठशेला येणार. हजारचा होतो, हजारचा आहे पण तो आठशेला येणार. सिंगल घेतलं तर साडेचारशे साडेचारशेला देणार तो.
तो बहुत सारा अपने पास वैरायटी बहुत सारा.
हे बघा किती व्हरायटी आहे याच्यामध्ये. साईज काय बोललास तू?
एस ले एस से टू डबल
अच्छा, एस पासून आहे काय?
S size
अच्छा, हे बघा यांच्याकडे आहे ना एस पासून ते डबल एक्सेल पर्यंत आहे. ही कुठली साईज दाखवली? S size.
S S इसका पैंट रहेगा, सिंगल
अच्छा, ही बघा, हे जी पॅन्ट आहे ही.
सिंगल पैंट रहेगा.
ओके,
बहुत सारे मिलेगा.
वैरायटी की कमी नहीं है अपने पास, हमेशा मिलेगा,
हे बघा, व्हरायटीची खरंच कमी नाही आहे.
कभी भी आइए कभी भी मिलेगा आपको।
रोज असतोस ना तू इकडे?
सब हाँ, रोज रोज कभी नहीं बंद रहते,
रोज ना? अच्छा, एक कधी बंद नसतं, रोज असतो. आणि टायमिंग काय बाबा तुझा?
बारह बजे से लेके नौ बजे रात, बारह से नौ।
अच्छा, बारा ते नऊ. ओके, सुंदर छान कलेक्शन आहे. हे लखनवीमध्ये पण सुंदर आहे.
लेस लगा रहेगा, प्लाजो पे लेस लगा रहेगा।
अच्छा, ही लेस लावली आहे ना प्लाझोला.
हाँ, लेस हाँ,
हे पण छान आहे फील, हातातच म्हणजे कपडा बघितला ना तर फील येतोय.
ये देखो हाथ पे भी इसको आएगा, हाथ पे आएगा, गले पे आएगा।
हम्म, हाताला पण हे बघा चांगला कपडा आहे, मस्त आहे आणि हेवी आहे. आणि हा जो बसतो ना, हे बघा समोरच आहे ना प्राची फॅशन आहे, हे प्राची फॅशन आहे. आणि ते बघा अंतरा, समोरच अंतरा आहे, बरोबर दादर ईस्टला आहे, समोरच अंतरा आहे, अंतराच्या बरोबर आहे ना समोरच बसतो. आणि बरोबर रंगरूप आहे, हे बघा रंगरूपच्या बरोबर आहे ना बाहेरचा स्टॉल आहे. आणि इकडे खूप सुंदर असे आहे ना ज्वेलरी, एक कानातले आहेत, कानाच्या ज्या बॅक साईडला लागतात ना, तीनशेला दोन आहेत. हे बघा हे अडीचशेला दोन आहेत, हे पण तीनशेला दोन आहेत, हे पण एक तीनशेला दोन आहेत. एक गोल्डनमध्ये अडीचशेला दोन, हे सिल्वरमध्ये अडीचशेला दोन आहेत, हे पण दोनशे सत्तरला दोन आहेत, सेम आहे मोत्यांमध्ये. हे बघा हे एक अडीचशे रुपयाला आहे, हे पण अडीचशे रुपयाला आहे. त्यामध्ये वेगळं हे बघा हे दोनशे वीस रुपयाला आहे, हे पण अडीचशे रुपयाला आहे. हे कितीला आहे ताई?
दो सौ रुपये. तीनशे.
तीनशे. अच्छा, हे बघा हे तीनशे रुपयाला दोन आहे, हे पण तीनशेला आहे.
कुठं ते थांबा बघू आहे.
हे बघा हे पाचशे रुपयाला आहे. हे काय हे प्राइस दिलेली तीच प्राइस आहे काय?
हा,
अच्छा,
कमी होय.
कमी होतील ना. हे कितीला आहेत?
ते काय नाही.
साडेतीनशे. अच्छा, हे साडेतीनशेवाले आहेत, हे माशांचे आहेत. ओके, हे साडेतीनशेला आहेत. हे बघा हे पण साडेतीनशेला आहे, सेम साडेतीनशेवाले आहेत ना. ही वेगळी प्राइस आहे वाटतं. हे कितीला आहेत मोठे?
हा, मोठे ते चारशेला आहे.
चारशेला. हा बघा हा हार बघा, हा मोठा हार कितीला आहे?
आठशे.
आठशे.
हा बघा, हा नऊशे पूर्ण सेट आहे का नऊशेला? अच्छा, हे पूर्ण सेट आहे नऊशेला. छोटा आहे, मोठा आहे आणि विथ इयरिंग आहे. तसाच हा पूर्ण सेट आहे ना साडेआठशेला आहे. बाराशे रुपयाचा हा पूर्ण सेट आहे.
पुरा हवा मोठा.
नाही, छोटा हो.
छोटा आहे. हा.
बघा, हा सातशे रुपयाला सेट आहे पूर्ण. ते बघा, हे प्रेसमधले आहेत. हे प्रेसमधल्या नथी कितीला आहेत या?
शंभर.
शंभर रुपयाला आहेत काय? हे बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे पण शंभरवालेच आहेत. हा, हे पण प्रेसचेच आहेत,
छोटा पण आहे का?
मोत्यांमध्ये आहेत. हे बघा, इकडे हे पण शंभरलाच आहे. हे असं ज्वेलरीचा रंगरूपच्या बाहेरच आहे ताई बसतात. तीनशे रुपयाला आहे. फॅब्रिक पण छान आहे, सॉफ्ट आहे आणि फ्री साईजमध्ये आहेत. आणि हा जो स्टॉल आहे ना बरोबर दापोलीची परी सारीज, हे बघा दापोलीची परी सारीज बरोबर त्याच्या बाहेरच स्टॉल आहे साडेतीनशे रुपयाला. त्यामध्ये हा बघा, हा एक वेगळा पॅटर्न आहे, आतमध्ये पिंक. अच्छा, आणि हे बघा इकडे पण, हे पण हे कितीला आहेत?
उधर ढाई सौ वाले भी है, साढ़े तीन सौ है, टू फिफ्टी से स्टार्ट है,
अच्छा, हे साडेतीनशे. किती रुपयापासून स्टार्ट आहे?
टू फिफ्टी से स्टार्ट,
अच्छा, अडीचशेपासून स्टार्टिंग आहे सरळ.
to fifty T shirt भी है, टॉप भी है सर,
अच्छा, हे बघा टी शर्ट आहेत, हे अडीचशेपासून स्टार्ट आहे. टॉम अँड जेरी
वैरायटी मिलेगा मेरे पास सर।
हे टी शर्ट आहेत का सगळे? हे टी शर्ट कितीला आहेत?
ये टू फिफ्टी का
अडीचशे रुपयाला. आणि हे शर्ट?
शर्ट भी टू फिफ्टी का,
अच्छा, हे पण अडीचशे.
ये तीन सौ, थ्री हंड्रेड,
अच्छा, हे तीनशेवाले आहेत काय?
तीन सौ, साढ़े तीन सौ,
हे तीनशे. ओके, हे तीनशेवाले आहेत. हा, हा पण मस्त आहे ना, तीनशे. हा पण तीनशे. साडेतीनशेवाले कोणते आहेत?
यही सब है।
अच्छा, हे साडेतीनशेवाले चालू.
और डबल एक्सल भी आएगा,
अच्छा, डबल एक्सेल पण आहे. हे साडेतीनशेवाले चालू झाले. एक एक पॅटर्न मस्त आहे. बघा, व्हाईट पण छान आहे. हे डेनिममध्ये कितीला आहेत?
साढ़े तीन सौ,
अच्छा, साडेतीनशेवाले आहेत.
साढ़े तीन सौ।
अच्छा, हे साडेतीनशेवाले आहेत. अच्छा, कमी पण भाव करतील.
तो एम्ब्रॉयडरी वाले. हा बरं वाटतं ना मग त्यापेक्षा.
डिजाइन अच्छी बोलो भाई।
दाखव जरा तसं.
कितीला ही? कितीला ही?
तीनशे पन्नास.
साडेतीनशेला.
तीनशे एक्सेल, डबल एक्सेल.
साईज काय असणार? अच्छा, एक्सेल डबल एक्सेल एकच प्राईस आहे साडेतीनशे,
हां हां, एकच भाव.
अभी आएगा
एकच भाव. अच्छा,
आठशे पन्नास. तो वन पीस आठशे पन्नास आहे, कुर्ती तीनशे पन्नास.
कुर्ता पैंट
हे कितीला आहे वन पीस?
कोणता? आठशे पन्नास.
साडेआठशेला आहे. हा
हां,
साढ़े आठ
पॅन्ट नाही आहे ना, फक्त one one
नाही,
one piece
piece one piece. हा दाखव,
फक्त वन बघा, आठशे पन्नास सगळे.
साडेआठशेला ना आपण. बघा साडेआठशे रुपयाला. घेरा पण मोठा आहे.
बोल गे रे, बघा व्हिडिओ बना रे.
हा बघा, हा पिंक कलरचा पण छान आहे, मस्त आहे पिंक कलरचा पण. साईज काय असणार आहे याच्यामध्ये?
येस, मी मीडियम आहे.
साइज मिलेगा एम से लेके डबल एक्स
अच्छा, एम टू डबल एक्सेल, साडेआठशे रुपयाला वन पीस.
one piece.
कपडा सॉफ्ट आहे, हा सॉफ्ट कपडा आहे.
कपड़ा सॉफ्ट है सब, डिजाइन अलग अलग, वेगळी वेगळी डिजाइन है.
हम्म, हा पण छान वाटतोय साडेआठशे रुपयाला. आणि हा पण कलर मस्त आहे. हा बघा, हा पण कलर छान आहे. हा कलर काहीतरी वेगळाच आहे.
क्या हुआ, दिया नहीं?
हा दाखवा दादा एक खोलून, हा कलर छान वाटतोय. हे काय विथ दुपट्टा आहे?
विथ दुपट्टा
हा कितीला आहे विथ दुपट्टा?
सेम सेम साढ़े आठ.
साडेआठशेला. पॅन्ट नाही ना खाली?
पैंट नहीं, पैंट
याचा घेरा केवढा आहे? अच्छा, एवढा मोठा घेरा आहे. छान. आणि हा बघा, आणि हा दुपट्टा.
मल कपड़ा आएगा, अच्छा चीज़ है. दुपट्टा बड़ा फुल साइज का, ढाई मीटर का.
प्रत्येकाला दुपट्टा नाही आहे ना?
नहीं,
अच्छा, पण साडेआठशेलाच आहे. काही दुपट्टेवाले, काही विदाऊट दुपट्टेवाले, सगळे साडेआठशे रुपयाला.
सगळे साढ़े आठ.
आणि साईज आहे एम टू डबल एक्सेल.
हा बघ,
हा बघा, हा पण एक साडेआठशेला.
प्लेस बघायचो माणसं.
चिकनकारी,
ही चिकनकारी आहे ना,
चिकनकारी
छान. आणि हे दादा जे बसतात ना ते बघा, दापोलीची परी सारीज, त्याच्यात बाहेरच आहे हा आपण स्टॉल.
ये महाराष्ट्र बैंक के सामने,
इकडे जा. अच्छा, महाराष्ट्र बँक आहे का? ओके, याच्या मागे आहे बघा महाराष्ट्र बँक आहे. महाराष्ट्र बँकच्या बरोबर बाहेरच आणि समोर ते बघा दादर, दादर ईस्ट आहे.
हिना साड़ी के समोर.
आणि कुठलं हिना साडीज, हे बघा हिना साडीज. हे असे मी तुम्हाला एक दाखवले शॉप की काय काय. आणि हा दाखवा जरा, हा पण साडेआठशे.
आप कोणती वाली हो केंदी?
चालेल दादा, thank you. हो चला, ही पॅन्ट कितीला ही?
बोला साढ़े आठ. ये दो सौ रुपये की, ढाई सौ रुपये की.
ही दोनशे आणि ही अडीचशे, डबल एक्सेल.
हाँ, डबल एक्सल ट्रिपल एक्सल भी आएगा.
अच्छा, डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल पण आहे. दाखवा जरा एक असं ओपन करून. ह्याला काय लखनवी पॅन्ट बोलतात काय?
चिकन प्लाझो
अच्छा, चिकन प्लाझो. कितीला बोललास ही?
दोनशे पन्नास,
अडीचशे रुपयाला. यामध्ये हा बघा बिस्किट कलर पण आहे, व्हाईट कलर आहे आणि काळा कलर आहे. हे कितीला आहे?
सेम प्राइस
सेम प्राईस अडीचशे. आणि हे
सेम.
ये टू फिफ्टी का है, इधर टू हंड्रेड है.
अच्छा, हे अडीचशे आहे पण आणि हे दोनशेवाले आहेत. हा, इकडे बघा, हे दोनशे दोनशेवाले आहेत. आणि हे कितीला आहे?
कौन से
हे पण दोनशेला आहे. एक दाखव जरा. हे फ्री साईज आहेत काय?
डबल ट्रिपल तीनों आएंगे.
अच्छा, ओके, फ्री साईज आहे, दोनशेला आहेत. ह्याच्यामध्ये साईज आहेत ना?
हाँ, याच्यामध्ये साईज फाइव एक्सल तक के.
साईज आहेत ना? काय? अच्छा, पाच एक्सेलपर्यंत आहे. काय प्राईस असणार मग पाच एक्सेलची?
दोनशे. वो बड़ा वाला फाइव एक्सल फाइव वो टू फिफ्टी का है ना, टू हंड्रेड वाला छोटा वाला टू हंड्रेड.
अच्छा, दोनशेला आहेत आणि फोर एक्सेल फाय एक्सेल अडीचशेला आहे. दाखव जरा कसं.
ये एक्सल डबल एक्सल है.
अच्छा, ही एक्सेल डबल एक्सेल आहे काय? ही दोनशेला आहे काय? हे काय पॅन्ट आहेत, फॉर्मल आहेत का काय आहे ते? हे दाखव जरा.
ये पैंट इम्पोर्टेड पैंट है, स्ट्रेचेबल स्ट्रेच.
ओके, किती? अडीचशेला. आणि हा जो बसतो ना, बरोबर आपण बघू शकतो, हे बघा भारत क्षेत्र, तिथं क्रॉसला आहे बघा, भारत क्षेत्र आहे.
बरं.
सॉरी, भारत क्षेत्र नाही, भरत क्षेत्र आहे. भरत क्षेत्राच्या बरोबर समोरच आहे. आणि इकडे दादा टावेल घेऊन बसतात. हे बघा, शंभरला दोन टावेल आहे. दादा साईज दाखवा केवढी आहे. हे बघा, ही एवढी साईज आहे, शंभरला दोन आहेत. छान. अच्छा, कलर आहे बघा, म्हणजे केवढी आहे, क्वांटिटी पण चांगली आहे. शंभरला दोन आहे आणि साईज पण मोठी आहे. अच्छा, ते एकशे वीसला दोन. ओके ओके, चालेल. आणि हे बघा इकडे काय आहे, प्लाझो आहेत काय? हे कितीला आहेत प्लाझो? दोनशे रुपयाला. हे बघा, दोनशे दोनशे रुपयाला आहे. आणि हे शॉर्ट्स पॅन्ट?
ये हाफ में दो सौ का है सेट और फुल में तीन सौ का है.
अच्छा, फुलमध्ये तीनशे रुपयाला सेट आहे आणि हाफमध्ये सेट घेतला तर दोनशे रुपयाला सेट आहे. प्लाझो पण हे दोनशे दोनशेला आहे. आता इथं मी भरत क्षेत्रापर्यंत आलो आहे. इकडे मी व्हिडिओला आहे ना एंड करतो. मग भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.